जमलं.
माझं पहिल्यापासून घ्यावं लागेल. हो, जमलं. सगळं कट करतो.
हम्म.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्व बावडा ग्रामस्थ व पत्रकार मंडळींना माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. अर्ज अश्वजित सिद्धेश्वर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, मुक्काम पोस्ट बावडा, डॉक्टर आंबेडकर नगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. निवेदन करतो की प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी सह जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे विषय ग्रामपंचायत बावडा कार्यालयाकडून सन दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस सालाबादप्रमाणे निर्माण केलेल्या दलित वस्ती व योजनेच्या व शासनाच्या विविध योजनेच्या निधीबाबत बावडा गावात झालेले कामकाजाच्या व इतर कामाच्या ग्रामपंचायत मार्फत तत्कालीन सरपंच मान्य किरण पाटील व सध्याचे सरपंच सौ पल्लवीताई गिरमे सह मान्य ग्रामविकास अधिकारी सौ अंबिका पावशे यांनी केलेल्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबतचं आजचं आमचं आंदोलन आहे.
बर, आज आज आपण स्वातंत्र्य दिना दिवशी बेमुदत धरणे आंदोलन करताय, काय नेमकं तुमचं?
हम्म. हम्म.
तुम्ही आज तुमच्या बॅनरवर लिहिलंय गाव तसं बावडा गाव तसं चांगलं, पण गाव पुढाऱ्यांनी वेशीला टांगलं, हे कुणा संदर्भात आहे?
ती जे पुढारी आहेत ज्यांनी दोन हजार अठरा पासून ते आतापर्यंत जी दलित वस्त्या निर्माण केल्या, आम्हाला दलित वस्त्या निर्माण केलेल्या आगला वस्तीच्या ग्रामसभेत त्यांनी बत्तीस दलित वस्त्या निर्माण केल्यात असं तोंडी सांगितलं. आमचा लेखी अर्ज बी आहे, परंतु त्याचे त्यांनी विश्लेषण दिलं नाही, दलित वस्तीची व्याख्या दिली नाही.
दलित वस्तीची व्याख्या दिली नाही.
आणि जी सामाजिक न्याय विभागाकडून जे आदेश जारी झाले दोन हजार पंधरा सोळा सालापासून ते आज ताग आहे, त्या ह्याच्यानुसार त्या दलित वस्त्या नाहीत असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
आतापर्यंत तुम्ही काय काय पाठपुरावा केला मग या संदर्भात?
आतापर्यंत आपण दोन हजार अठरा पासून आर टी I खाली माहिती विचारली, परत रिमाइंडर दोन हजार चोवीसला बी ह्यांना माहिती विचारली दलित वस्ती कामासंदर्भात व इतर कामासंदर्भात केलेले निर्धारण अहवाल, काढलेली बिलं, वरिष्ठांना कळवलेला जे काय तुमचा अभिप्राय हे जे काय ते सगळं विचारलेलं आहे. परंतु त्यांनी कुठल्याही त्यात प्रथम अपील दाखल केलं कलम एकोणीसशे प्रमाणे आर टी I खाली, त्यात त्यांनी अपीला सुनावणी झाली. जी मॅडम आहेत ग्रामविकास अधिकारी अंबिका पावशे यांनी त्या अर्जाला कुठलंही उत्तर न देता त्या अर्जाला केराची टोपली दाखवली की उत्तर दिलं नाही. परत आम्ही प्रथम अपील केलं तर प्रथम अपीलला सुनावणी झाली विस्ताराधिकारी खोमणे म्हणून त्यांच्यासमोर विस्ताराधिकाऱ्यासमोर प्रथम अपील सुनावणी झाल्यानंतर त्यांनी आदेश पारित केला की ह्यांना एक पंधरा दिवसात माहिती देऊन टाकण्यात यावी, तरी सुद्धा मॅडमने त्या आदेशाचं अनुपालन केलं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं मॅडमचं वागणं किंवा शब्दछेल करायचं, शब्दछेल करण्यात त्या पटाईत आहे. दोन हजार अठरा पासून त्यांच्याकडे पदभार आहे बावडा गावचा, ह्याची बी चौकशी करण्यात यावी, ह्याच्याकरता बी आमचं त्यात हे आहे.
आता तुम्ही म्हणाला की आम्ही वरिष्ठाकडे पाठपुरावा केला, माहिती अधिकार दिला, त्या संदर्भात व माहिती काही दिली नाही आदेश करून सुद्धा.
हो, नाही दिली.
तर मग या यानंतर तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतली आणि आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर तुम्ही निवेदनाच्या प्रती सादर केल्या असतील, ज्या कुणाकुणाला सादर केल्या आणि मग त्या वरिष्ठांनी या निवेदनाची दखल घेतली नाही का का घेतली नाही?
हो, घेतली. हां, हो केले.
तुम्हाला आंदोलनाला बसायची वेळ का आली आज?
आंदोलनाला बसायची वेळ अशी आली की आम्ही दोन हजार पंचवीसला दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीसला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला आर टी खाली. त्यात दलित वस्तीचा निधी वापरण्याचा जी सामाजिक न्याय विभागाचे धोरणात्मक निर्णय जे आहेत, दलित वस्तीच्या घोषित झाल्यापासून ते दलित वस्तीचा निधी खर्च करण्याची जी कार्यपद्धती आहे, जी पॅटर्न वापरत आहे, त्या पद्धतीने आम्ही असा अर्ज केला. त्या अर्जात त्यांना त्यांनी आम्हाला समाज कल्याण जिल्हा परिषद समाज प्रथम अपील अधिकारी तथा जिल्हा समाज कल्याण अधिकारी राधाकिशन देवडे या यांच्याकडून आणि त्या कार्यालयाकडून जिल्हा परिषदच्या आम्हाला अशी माहिती सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय संकीर्ण दोन हजार एकवीस प्रकरण क्रमांक एकोणीस यांची आम्हाला माहिती अधिकारात माहिती दिली आणि त्याचा आम्ही ऑब्झर्वेशन करून त्याचा अभ्यास करून त्या पद्धतीनं आम्ही त्या दलित वस्त्या झालेल्या नाहीत यापूर्वी बी सांगितले आणि माहिती अधिकारात माहिती प्राप्त झाल्यानंतर सुद्धा तेच सांगतोय. तर ह्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
दोन हजार वीस एकवीस साली दलित वस्त्यांची निर्मिती झाली आणि दलित वस्त्यांना नावं सुद्धा दिली गेली आणि तशा प्रकारच्या पाट्या लावल्या, पण त्या दलित वस्तींमध्ये काम व्हायला पाहिजे ती ती त्या ठिकाणची झाली असती, परंतु काय अतिरिक्त दलित वस्त्या निर्माण केली अशी तुमची म्हणजे आरोप आहे.
हो हो हा हा हो आहे ना, हा आहे ना आरोप. अतिरिक्त दलित वस्त्या निर्माण करून त्या ठिकाणी तिथं निधी न टाकता येत नाही तरी सुद्धा त्यांनी नियम अटी दहावीवर बसून त्या तिथं निधी टाकलेला आहे. त्याची बी चौकशी करणं गरजेचं आहे, त्याचं आमच्या निवेदनात नमूद आहे. त्या पद्धतीने त्यांची उच्चस्तरीय चौकशी करून हे सर्व दलित वस्ती जे दोन हजार अठरा पासून ते आज ताग आहेत, पंचवीस चालू आहे म्हणजे आजच्या दिवसापर्यंत स्वातंत्र्य दिनाच्या, किंवा अजूनही आमचं निरंतर आंदोलन कुठपर्यंत चालू राहील तो शासन आमच्याशी काही संपर्क साधलेला नाही, गट विकास अधिकारी किंवा त्यांनी वर वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार त्या पद्धतीने आमचं आंदोलन जोपर्यंत त्यांच्यावर हां
सामाजिक न्याय विभागाचा एक जी आर आहे की ज्या ठिकाणी दहा लोकांची दलितांची संख्या असेल त्या ठिकाणी सुद्धा दलित वस्ती निर्माण होते, परंतु अशा काही ठिकाणं आहेत का की त्या ठिकाणी एकही दलित नाही आणि त्या ठिकाणी विकास कामं केली गेली?
हां हम्म. हो आहेत ना, तशी तशी पाहणी केली आम्ही समक्ष जाऊन तिथं बावड्यात जीवननगर, जीवननगर, परत हायस्कूलच्या पाठीमाग हनुमान नगर, लक्ष्मीनगर, त्या ठिकाणी दलित नाहीत, एक किंवा दोन अनुसूचित जातीचे लोक आहेत, त्याच्या व्यतिरिक्त अजून लोक नाहीत.
कुठं कुठं आढळून आलं तुम्हाला? हा बर, हा हा
नसताना तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी निधी टाकलाय, मग ते कुठल्या क्रायटेरियानुसार टाकलाय असा आमचा त्यांचा आरोप आहे.
शासना शासनाने नेमकं दलित कोणाला नेमकं म्हणलंय?
दलित
दलित म्हणजे नेमकं कोण?
दलित फक्त आम्हाला जी माहिती अधिकारात माहिती प्राप्त झाली त्याच्यात दलिताची व्याख्या काय सांगितली की अनुसूचित जाती नऊ बौद्ध घटकातील, मग त्या शेड्यूल्ड मधलं कुणी असो, मातंग,
हम्म.
महार म्हणजे नवबौद्ध घटकातील असं त्यात नमूद आहे. काय तो होलार, चर्मकार.
दलित वस्तीला आलेला निधीचा गैरवापर कशा प्रकारे झालेला आहे?
गैरवापर म्हणजे त्यांनी जी शासनाच्या ज्या अटी शर्ती आहेत त्या त्याप्रमाणे त्यांनी ती कामं केलेली दिसून येत नाही. म्हणजे म्हणजे तिथं जे निधी टाकलाय तो निधी जे आहे ते चुकीच्या पद्धतीने टाकलाय. दलित वस्तीतनं बिलं काढलेत आणि ती निधी त्या लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार त्यांनी तिथं वापरलेला नाही.
आता ही बावडा ग्रामपंचायत माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांच्या अखत्यारीमध्ये येते, त्यांचं वर्षानुवर्षे ती सत्ता आहे आणि तुम्ही त्यांचे बंधू माजी सरपंच किरण पाटील यांचं नाव घेतलं की त्यांच्या गैरकारभाराची चौकशी व्हावी.
हा हो
मग तुम्ही तुमच्याशी हर्षवर्धन पाटलांचे काय प्रतिनिधी किंवा त्यांनी काय संपर्क करण्याचा प्रयत्न केला नाही का?
नाही.
मग ह्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे आता?
आमचं म्हणणं एकच आहे की त्यांनी जी केलेली काम आहे ती तुमचा कारभार जर दोन हजार अठरा पासून तुम्ही सरपंच झाल्यापासून तुमचा कार्यकाल संपेपर्यंत जर पारदर्शक होता किंवा आहे तर मग कशा पद्धतीनं आम्ही आरटीआय खाली माहिती विचारल्या आपल्या ग्राम कायदा आहे तसा दोन हजार पाचचा आरटीआय खाली, मग तुम्ही आम्हाला माहिती द्यायच्या होत्या. आम्हाला जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांनी माहिती दिल्या पण तुम्ही दिल्या नाही. मग दिले नाही ह्याचा अर्थ आमचा त्यांच्यावर आरोप करणं साहजिक आहे, म्हणजे गैर नाही.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणता की माहिती अधिकारामध्ये अपिली अधिकाऱ्यांनी आदेश देऊन सुद्धा जनमाहिती अधिकारी माहिती देत आहेत, मग जनमाहिती अधिकारी माहिती अधिकार कायद्याचा अवमान करतात असं म्हणायचं का तुम्हाला?
हा हा हो हो म्हणलं ना आपण त्यांच्यावर तक्रार आहे, ते अपील आहे, ती सेकंड अपील आहे, ती ती होल्डवर आहे ती आयोगाच्या
बर, मग ते जनमाहिती अधिकारी जर कायद्याचा अवमान करत असतील तर त्याच्या संदर्भात काय कारवाई होईल का?
अठरा नुसार जनमाहिती अधिकारी जे आहे तत् म्हणजे तत्कालीन बी आणि सध्याचे बी त्यांच्यावर कारवाई होण्याकरता आम्ही अठरा नुसार माननीय राज्य माहिती आयुक्त खंडपीठ पुणे यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेली आहे
आता आपण बेमुदत आ, धरण्या बरं का, आता आपण बेमुदत आ, धरणे आंदोलन केलेलं आहे.
आणि सेकंड अपील बी आहे. हा
जर याची अ, शासनाने दखल जर नाही घेतली तर इथून पुढची भूमिका आपली काय राहणार आहे?
शासनाने हे जर नाही त्यांच्यावर कारवाई करणे केली तर आमचा जे ही लढा आहे, आता ही बेमुदत धरणे आंदोलन आहे, तर बेमुदत धरणे आंदोलनात आमची जर दखल न घेतली तर आम्ही त्यांच्या विरोधात शेड्युल्ड कमिशन अनुसूचित जाती आयोग वरळी मुंबईला यांच्या विरोधात आम्ही तक्रार करणार आहे. का तर दलित वस्तीचा जो निधी आहे तो इतरत्र वळवता येत नाही, तर ह्यांनी बेकायदेशीररित्या ती वळवलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि त्यामुळं आम्ही शेड्युल्ड कमिशनकडे जाऊन त्याचा पाठपुरावा करून आमची जी जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर फौजदारी किंवा इतर गुन्हे कुठले चारशे वीसचे फर्जी कागदपत्र बनवून दुसऱ्या ठिकाणी तो निधी वळवलाय त्याच्याकरता आम्ही हा निरंतर.